नमस्कार दादा, आज ST स्टँडच्या जेऊर आणि करमाळ्याच्या संबंधी जे आपण आपली एक क्लिप फिरते आहे आणि त्याचबरोबर रणजितसिंह मोहिते पाटील यांनी देखील उद्घाटन केलेलं आहे जेऊरच्या स्टँडच्या संदर्भातलं, ST स्टँडच्या, तर काय प्रतिक्रिया आहे?
पहिल्यांदा मी सांगू इच्छितो की राज्याचे आपले संवेदनशील मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे गेल्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं एक बैठक होती मंत्रालयात. त्या बैठकीला मी हजर होतो. त्या ठिकाणी आम्ही लेखी निवेदन दिले. त्यावेळेस मला वाटतं तुमसंडे का असं काहीतरी त्या साहेबांचं नाव होतं, मुख्य अधिकारी होते ते. तर त्यांना आम्ही जेऊरचं ST stand आणि करमाळ्याचं ST स्टँडसाठी, करमाळ्याचं ST स्टँडसाठी सिमेंट कॉन्क्रीटीकरण आणि जेऊरचं पुनर्बांधणीसाठी असे दोन निधीच्या मागणीचे पत्र दिले होते. CM साहेब त्यावेळेस तिथं उपस्थित होते आणि CM साहेबांनी त्यांना सांगितले की याचा सर्वे करून अहवाल तयार करून पाठवा. त्याचा पाठपुरावा गेली 6 महिन्यापासून या ठिकाणी आम्ही घेत होतो. वारंवार या ST महामंडळाचे सोलापूरचे माननीय तुषार चौधरी साहेब असतील, भालेराव साहेब असतील, सूर्यवंशी साहेब असतील, बांधकाम विभाग ST ते करमाळ्याला आले होते. आम्ही त्यांच्याबरोबर वारंवार त्या ठिकाणी गाठीभेटी दिल्या आणि आम्ही पाठपुरावा करून या दोन्ही ह्याला मंजुरी घेतली, निधी उपलब्ध करून गेला आणि दोन्हींचं आता या ठिकाणी टेंडर प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यातल्या करमाळा स्टँडचं 2 कोटी रुपये सिमेंट कॉन्क्रीट करण्याचं काम सुगंता एंटरप्राइजेस या कंपनीने घेतलेलं आहे आणि जेऊरचं टेंडर प्रक्रिया फक्त टेंडर फोडायचे राहिलेले आहेत. अशा परिस्थिती असताना आम्ही या ठिकाणी वरिष्ठ आमच्या शिवसेनेच्या नेत्यांशी चर्चा करून या दोन्ही कामाचं भूमिपूजन करण्याचं नियोजन केलं होतं. पण आमचं भूमिपूजनाचा कार्यक्रम होण्याच्या आधीच या ठिकाणी आदरणीय रणजितसिंह मोहिते पाटील यांनी त्या ठिकाणी जाऊन उद्घाटन केलं, भूमिपूजन केलं. तर या संदर्भात आपल्याला सगळ्याला माहिती आहे की कारण हे काम आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी निधी या कामाला दिलेला आहे, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी त्याच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. असे असताना त्यांनी हा प्रकार करणे म्हणजे अर्ध्या हळकुंडाने पिवळं होण्यासारखा या ठिकाणी प्रकार आहे. रणजितसिंह मोहिते पाटील यांना हा विषय माहिती नसावा, कारण त्या ठिकाणी असलेल्या आदरणीय नारायणाबा पाटील यांना मी काय करतो हे दाखवण्यासाठी या ठिकाणी त्यांनी हा उपद्व्याप केला असं मला वाटतं. पण मी त्यांना एकच सांगतो की गेल्या 25 वर्ष तुम्ही जेऊरचं राजकारण करता आहे, तुम्ही 5 वर्ष आमदार होता, तुम्हाला 25 वर्षात जेऊरच्या बसस्थानकाला एक फरशी बसवता आली नाही आणि त्या ठिकाणी आम्ही एवढा मोठा निधी आणल्यानंतर तुम्ही आमच्या परस्पर जाऊन त्या ठिकाणी उद्घाटन करता, भूमिपूजन करता, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि या ठिकाणी या संदर्भात मी आज सकाळी ST महामंडळाचे भालेराव सोलापूर जिल्ह्याचे व्यवस्थापक त्यांच्याशी फोन केला, तर त्यांना यांनी या सकाळी फोन केला होता की आम्ही असं असं भूमिपूजन करतोय. त्यांनी सुद्धा त्यांना सक्त भाषेत सूचना दिल्या होत्या की तुम्ही अशा प्रकारचं भूमिपूजन करू नका, त्याला प्रोटोकॉल असतो, मध्यवर्ती कार्यालयातून त्याची कार्यक्रम पत्रिका निघत असते, त्याला खाली वरनं जी मान्यता मिळाल्यानंतर आम्ही ते काम करत असतो, तर तुम्ही करू नका असं त्यांनी सांगून सुद्धा त्यांनी प्रसिद्धीच्या हव्यासापोटी हा सगळा उपद्व्याप केलेला आहे.
आता आपण देखील उद्घाटन करणार असल्याचे एक पत्रक आहे.
आम्ही उद्घाटन, आम्ही भूमिपूजन करणार आहोत. करमाळाच्या ST स्टँडचं या ठिकाणी भूमिपूजन करणार आहोत. 2 कोटी रुपयाचं काँक्रिटीकरणाचे या ठिकाणी रस्त्याचं भूमिपूजन या ठिकाणी करणार आहोत. त्यासाठी आमचे शिवसेनेचे भटक्या विमुक्त जाती संघटना, OBC संघटनेचे प्रदेशाध्यक्ष येणार आहेत. सोलापूर जिल्ह्यातले चारही जिल्हा प्रमुख येणार आहेत. शिवसेनेचे सगळे पदाधिकारी येणार आहेत. आणि ह्या ST स्टँडसाठी ज्यांनी प्रयत्न केला ते आमचे जेऊरचे बाळासाहेब करचे असतील, सुयश करचे असतील, महादेव सूर्यवंशी असतील, दादा थोरात असतील, अनेक लोक माझ्याबरोबर जेऊरला या कामासाठी मुंबईला आले होते. त्यांचं सुद्धा यात श्रेय आहे. त्यामुळे त्या सगळ्यांना मिळून घेऊन आम्ही भूमिपूजन करणार आहोत.
दादा, रिटेवाडी उपसा सिंचन योजनेसंदर्भात सर्वेक्षणासाठी निधी उपलब्ध करण्याचे एक पत्र आलेलं आहे. मागं तशा बातम्या आल्या होत्या, परंतु विद्यमान आमदारांचा गट असेल किंवा बागल गट असेल किंवा तुम्ही, असं महायुतीमध्ये एक श्रेयवाद चालू दिसला.
श्रेयवाद म्हणण्यापेक्षा ही योजना झाली पाहिजे हे आमचा मुख्य उद्देश आहे. तो कुणाच्याही हे होईना, पण खऱ्या अर्थानं या योजनेला वाचा फोडली ती शिवसेनेने. आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री, संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आदिनाथ सहकारी साखर कारखान्यावर मुळी टाकण्याच्या या ठिकाणी कार्यक्रमाला आले होते. त्यावेळेस त्या ठिकाणी मी त्यांना लेखी निवेदन दिलं होतं. त्यावेळेस पालकमंत्री राधाकृष्णजी विखे पाटील होते. त्यांना सांगितलं, रिटेवाडी योजना अशी अशी आहे, आपण जर पाणी उचलून वर टाकलं वेळच्या चढमाथ्यावर तर तिथनं त्या ठिकाणी करमाळा तालुक्यातलं सगळं क्षेत्र भिजू शकतं. त्यानंतर उपस्थित असलेल्या आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना तो कागद मुख्यमंत्र्यांनी दिला आणि सांगितल्याचा सर्वे करायचा आदेश द्या. त्यामुळं राधाकृष्ण विखे पाटील तत्कालीन पालकमंत्री यांच्या आदेशानुसार जलसंपदा विभागाला या योजनेचा सर्वे करण्याचे आदेश देण्यात आले. त्याचा पत्रव्यवहार, संपूर्ण पत्रव्यवहार माझ्या नावाने झालेला आहे. मी त्यासाठी या ठिकाणी वारंवार प्रयत्न केलेला आहे. आणि त्या ठिकाणी श्वेता पाटील म्हणून त्यावेळेस ज्या होत्या जलसंपदा खात्याच्या विभागीय पुण्याचे आयुक्त, त्यांनी त्या ठिकाणी 5 पाणी अहवाल दिला आणि त्या अहवालात त्यांनी असं नमूद केलं की केवळ रिटेवाडीला पाणी देऊन जमणार नाही, तर कितूर उपसा सिंचन योजना सुद्धा समाविष्ट करावं लागेल. अशा पद्धतीचं त्यांनी आकडेवारीसह अहवाल महाराष्ट्र शासनाला सादर केला आणि त्यात शेवटचे एक वाक्य टाकलं की योजना ही सक्सेस होऊ शकते, यशस्वी होऊ शकते, असा सकारात्मक अहवाल तत्कालीन श्वेता पाटील यांनी दिला. त्यामुळे या योजनेला या ठिकाणी गती मिळाली. त्यानंतर करमाळा तालुक्यातले कुकडी बचाव संघर्ष समितीची या ठिकाणी महत्त्वाची भूमिका राहिली. त्यांनी सुद्धा वेळ प्रसंगी शासनावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला, निवडणुकीवर बहिष्कार टाकला आणि याची दखल घेऊनच आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी पुन्हा या सगळ्या सरपंचांना वर्षा बंगल्यावर बोलवलं. त्या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी त्या ठिकाणी फोन केला की जलसंपदाचे जे मुख्य सचिव आहेत दीपक कपूर आयुक्त, त्यांना रात्री मंत्रालयात 9 वाजता थांबायला लावलं आणि या ठिकाणी कुकडी संघर्ष समितीत जे समाविष्ट असले सगळे सरपंच मंत्रालयात गेले, त्या ठिकाणी बैठक झाली आणि दीपक कपूर यांनी या ठिकाणी पाठपुरावा केला. त्या थोडासा त्यात आदरणीय खासदार, तत्कालीन खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरनी सुद्धा या ठिकाणी त्यांचा सुद्धा यात सिंहाचा वाटा आहे. नंतर पहिल्या काही काळात तर लोक म्हणत होते, काही पुढारी म्हणत होते, काही नेते म्हणत होते की उपसा सिंचन योजना होऊच शकत नाही, उजनीत पाणी आणून टाकायचं आणि पुढं कसं उचलायचं हे कायद्यात बसत नाही, अशा प्रकारची भूमिका काही लोकनेत्यांनी जाहीर सभेतनं मांडली होती. मग आम्ही त्यांना उदाहरण द्यायचो की दत्ता मामा भरणे यांनी सांडपाणी उजनीत येते आणि त्या सांडपाण्याच्या बदल्यात आम्ही चांगलं पाणी उपसून नेणार, अशा प्रकारची योजना जर मार्गी लागू शकते तर रिटेवाडी उपसा सिंचन काय योजना मार्गी लागू शकत नाही, अशा प्रकारची भूमिका घेतली आणि त्याला आज यश आले. ही श्रेय घेण्यापेक्षा ही सामूहिक यश आहे. पण मला एकच सांग, ज्यांनी प्रामाणिकपणे काम केले त्यांनी या ठिकाणी माझ्यामुळे झालं हे म्हणण्यात काही वाईट वावगं नाही आहे, पण ज्यांनी काहीच केलं नाही ती उगं दुसऱ्याला पोरं झाले म्हणून घोगऱ्या वाटतात, ह्याचं मला हे वाटतंय. आदरणीय रश्मिताई बागल यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि लगेच म्हणतात की माझ्यामुळं रिटेवाडी प्रश्न मागे लागला, हे सुद्धा थोडंसं मला चुकीचं वाटतंय.
आगामी विधानसभेच्या दृष्टीने अनेक जणांनी महायुतीतून दावे केलेले आहेत उमेदवारीसाठी, त्यात आपणही दावा केलेला आहे उमेदवारीसाठी.
मुळात Karmala तालुक्यातील जनता हा नवीन नेतृत्वाच्या शोधात आहे. जनतेला अत्यंत चांगला काम करणारा, स्वतःचा निर्णय स्वतःच घेणारा आणि तालुक्याची स्वाभिमानाने नेतृत्व करणारा नेता या तालुक्याला पाहिजे आहे. एक मोठी पेस या तालुक्यात निर्माण झालेली आहे. चांगल्या नेतृत्वाची या तालुक्याला गरज आहे. कारण आपण जर इतर तालुक्याच्या मानाने बघितलं तर करमाळ्याची फक्त गटातटाच्या राजकारणात लोकांचा वापर करून घ्यायचा, ठेकेदार हाताखाली धरायचे, गाव पुढारी हाताखाली धरायचे आणि आपण सत्ता तू आणि माझी करायची. गटाचं तर तुम्हाला माहिती आहे, आज रात्री एक गट इकडं असतो, फायद्यासाठी दुसरीकडे जातं. ह्यांना विकासाचं आणि तालुक्याच्या प्रश्नाचं काही घेणं देणं नाही, ही आता सगळ्या जनतेच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळं या तालुक्याला आता नव्या नेतृत्वाची गरज आहे. मी नावं घेऊन बोलणार नाही, पण ज्यांच्या हातात सत्ता दिली होती त्यांनी कारखाने कशा पद्धतीने चालवले, कारखान्याचा ऱ्हास किती झाला, जेऊरची बाजारपेठ का बंद पडली, कुंभेजची बाजारपेठ का वाढली, शेलगाव वांगीची बाजारपेठ का वाढली, आदरणीय विद्यमान आमदार संजय मामा शिंदेच्या काळात किती रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या, ह्या सगळ्या सारासार विचार केला तरी या नवीन नेतृत्वाची, चांगल्या नेतृत्वाची गरज या तालुक्याला आहे. आणि या ठिकाणी ही जागा पारंपरिक पद्धतीने शिवसेनेची जागा आहे, त्यामुळे शिवसेना हा मतदारसंघ लढवणार म्हणजे लढवणारच. आम्ही कसल्याही परिस्थितीत हा मतदारसंघ सोडणार नाही.
दरवर्षी आपण बघतो की बाहेर पक्षातनं माणूस शिवसेना भाजप युतीत येतो आणि सेना भाजप युतीचं नेतृत्व करतो. मात्र या सगळ्या ह्याच्यात सेना भाजप युतीच्या कार्यकर्त्यांची माती होते, त्यांना या ठिकाणी पुढे संधी मिळत नाही. त्यामुळे शिवसेनेचे पदाधिकारी असतील, भारतीय जनता पार्टीचे जे निष्ठावान पदाधिकारी असतील, ते सर्वजण आम्ही मिळून या ठिकाणी विनंती करणार की हा पक्ष मूळ कार्यकर्त्यालाच उमेदवारी द्यावा अशा प्रकारची भूमिका आम्ही घेणार आहोत आणि शिवसेनाच हा मतदारसंघ या ठिकाणी लढवणार आहे. आणि मी सुद्धा या करमाळा मतदारसंघातून या ठिकाणी निवडणूक लढवण्याला इच्छुक आहे. तशी मी मागणी आमच्या पक्षाकडे एकनाथ शिंदे साहेबांकडे केली आहे. या ठिकाणी पक्ष निर्णय घेईल तो अंतिम राहणार आहे, पण शिवसेना हा मतदारसंघ या ठिकाणी सोडणार नाही.
नगरपालिकेच्या विकास कामासंदर्भात काही वरती हालचाली आहेत काय?
नगरपालिकेच्या संदर्भात बोलायचं झालं तर आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या काळात प्रचंड मोठ्या प्रमाणावर निधी करमाळा नगरपालिकेला या ठिकाणी मिळाला आहे. या ठिकाणी आमदार संजय मामा शिंदे यांच्या माध्यमातून सुद्धा जवळपास 25 ते 30 कोटी रुपयाचा निधी त्यांनी त्यांच्या अजितदादा पवार साहेबांकडून खेचून आणलेला आहे. आम्ही सुद्धा आमच्या पद्धतीने 10-12 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी नगरपालिकेला आणलेला आहे. कधी न झाली एवढी कामं सध्या नगरपालिकेत होत आहेत. मात्र प्रशासकीय अधिकारी सक्षम नसल्यामुळे गेल्या 2.5 वर्षात प्रशासकीय काळात दुर्दैवानं सांगावं लागतं की करमाळ्याची 150 कोटी रुपयाची एक संयुक्तिक जी योजना होती ती रखडलेली आहे. त्यात भुयारी गटार योजना असेल, अमृत टू जल योजना असेल आणि सांडपाणी प्रक्रिया योजना असेल, या 3 योजनेसाठी जवळपास 150 कोटी रुपयाचा प्रस्ताव या ठिकाणी कलेक्टर ऑफिसहून अजून मंत्रालयाच्या दरबारात या ठिकाणी गेलेला नाही, अशी विदारक परिस्थिती आहे. त्यामुळे हे राहिलेली कामं या ठिकाणी भावी काळात आम्ही या ठिकाणी करून घेणार आहोत. आणि खऱ्या अर्थानं नगरपालिकेचा पारदर्शक कारभार होण्यासाठी त्या ठिकाणी सुद्धा चांगल्या पद्धतीचे लोक या ठिकाणी आले पाहिजेत अशा प्रकारची भूमिका आहे. पण या ठिकाणी आज आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून नगरपालिका इमारतीसाठी 6 कोटी रुपये आणलेले आहेत, टाउन हॉलसाठी 5 कोटी आहेत. आणि ही दोन महत्त्वाची कामं की या ठिकाणी ही कामाचे टेंडर सार्वजनिक बांधकाम विभागाने करायचं किंवा नगरपालिकेने करायचं या वादात हे काम रखडलेलं आहे. ह्या जो वाद हा झाला नसता तर ही आता इमारतीचं भूमिपूजन काम सुरू झाली असतं. पण आता बांधकाम खात्याने सुद्धा ही कामं तात्काळ सुरू करावीत अशा प्रकारची या ठिकाणी आमची भावना आहे. आणि या ठिकाणी नगरपालिकेच्या बाबतीत आता जे काही बोलायचं ते नगरपालिकेच्या इलेक्शनच्या वेळेस बोलू, पण मी एक मात्र नक्की सांगेल, एकनाथ शिंदे साहेबांनी गट तट पक्ष न बघता करमाळा नगरपालिकेला प्रचंड मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी निधी दिलेला आहे.
दादा, दुसरं एक महत्त्वाचं की वर्तमानपत्र असो, प्रिंट मीडिया असो किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, सगळीकडं विधानसभेच्या उमेदवारीच्या दावेदारीबाबत आपलं नाव रेसमध्ये आहे, आपलं नाव चर्चेत आहे. परंतु हा दावा करण्यामागं आपलं नेमकी भूमिका काय किंवा आपलं हे कितपत हे आहे?
का करू नये आम्ही दावा?
गेल्या जर 10-15 वर्षाचा माझा चळवळीतला आपण अभ्यास बघितला तर दुधाचं आंदोलन असो, साखरेचं आंदोलन असो, ऊस दराचं आंदोलन असो, या आंदोलनात हिरारीने भाग घेऊन सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी काम करतोय. आज या ठिकाणी रोज 25 ते 30 लोक माझ्याकडे काम घेऊन येतात, मी त्यांची काम करतो, ग्राउंड लेवलच्या लोकांचे काम करत आहेत. आणि हे करत असताना विकासात्मक कामंसुद्धा आम्ही माझ्या ताकदीने प्रचंड उभा केलेला आहे. आज या ठिकाणी आम्ही नर्सिंग कॉलेज चालू केलं की जे करमाळ्यात नर्सिंग कॉलेज नव्हतं ते नर्सिंग कॉलेज या ठिकाणी आम्ही चालू केलं. या ठिकाणी आम्ही डायलिसिस सेंटर चालू केलं, 10 मशीन डायलिसिस सेंटरच्या आणल्या, डायलिसिस सेंटर चालू केले. आम्ही या ठिकाणी ब्लड बँक चालू केली. या ठिकाणी आम्ही गारमेंट युनिट चालू करून महिलांना रोजगार या ठिकाणी निर्माण करून दिलेला आहे. आम्ही या ठिकाणी Karmala MIDC गेल्या 20-25 वर्षापासून रखडलेला प्रश्न होता. नेमकं त्या MIDCवर अनेक जण राजकारण करायचे, पण मी प्रत्यक्षात त्या MIDCच्या प्रश्नाच्या पाठीमागं लागून त्या ठिकाणी प्लॉट वाटपाची प्रक्रिया चालू केली. मी स्वतः तिथे 5.5 एकराचा प्लॉट घेऊन या ठिकाणी मोठा उद्योग उभा करायच्या तयारीत आहे. कमलादेवी औद्योगिक वसाहतीच्या माध्यमातून मी शेकडो लोकांना रोजगार दिलेला आहे. दुधाच्या धंद्यामधून लोकांना रोजगार दिलेला आहे. अनेक सर्वसामान्यांना मी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून जवळपास आत्तापर्यंत 1 कोटी 40 लाख रुपयाची मदत निधी मिळवून दिलेली आहे. बांधकाम कामगारांच्या 2500 बांधकाम कामगारांची मी नोंदणी केली, प्रत्येकाला भांडे मिळवून दिले. तुम्ही गेल्या आठवड्यातच बघितलं असेल, एका कार्यक्रमात 401 महिलांना मी प्रत्येकी 10,800 रुपयाचे 43 लाख रुपयाची भांडे वाटण्याचा कार्यक्रम घेतला. ते भांडे काय माझ्या घरचे नव्हते. शासनाच्या योजना सर्वसामान्यपर्यंत देण्यासाठी मी या ठिकाणी अहोरात्र काम करतोय. अनेक प्रश्न बघितलं, बँकेचा प्रश्न असेल, पीक विम्याचा असेल, केळीच्या नुकसानीचे प्रश्न असतील, संततधारी नुकसानीचे प्रश्न असतील, अनेक लोक माझ्याकडे येतात. मी सर्वसामान्य तळागाळातले काम करतो आणि जे पुढारी आहेत ते फक्त गावगुंडीचे पुढारी हाताखाली धरून राजकारण करतात. आम्ही तळागाळात काम करणारे माणसांनी आम्ही स्वप्न बघायचे नाही का आमदारकीचे? काही ठराविक लोकांचीच मक्तेदारी आहे का आमदारकी लढवणे आणि करणे? आज त्यांचं कर्तृत्व काय आहे? जे आज आमदारकी लढवायचं म्हणतात त्यांनी सांगायला पाहिजे ना, त्यांनी काय काम, त्यांच्या हातात बी सत्ता दिलेली आहे. एखाद्या दिवशी जनतेने बघावं, सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या हातात सत्ता देऊन बघावं. आणि आम्ही का दावा करू नये? आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे काम करतो आणि निश्चितपणे जर मला पक्षाने संधी दिली तर मी या ठिकाणी चांगला रोडमॅप करून Karmala तालुक्याचं भाग्य बदलल्याशिवाय राहणार नाही.
दादा, एक पत्रकार म्हणून प्रश्न विचारतो की पत्रकारितेतला आपला अनुभव आणि व्यासंग खूप दांडगा आहे आणि तुम्हाला प्रत्येक इलेक्शनचा अनुभव आहे, जवळून इलेक्शन अनुभवलेली आहेत, तुम्ही त्या प्रक्रियेत देखील होता. यंदाच्या विधानसभेसाठी अंडर करंट ज्याला म्हणतात तो एक विशेष मुद्दा कुठला असेल?
अंडर करंट जर तालुक्याच्या बाबतीत बघितलं तर लोकसभा निवडणुकीला थोडासा अंडर करंट या ठिकाणी दिसला, पण लोकसभेला जे मुद्दे होते ते विधानसभेला या ठिकाणी मुद्दे राहणार नाहीत. पण मी या ठिकाणी जनतेला एकच विनंती करणार आहे की मतदान करताना तुम्ही काम करणारा कोण या ठिकाणी बघून मतदान केलं पाहिजे. या ठिकाणी तुम्ही तुलना केली पाहिजे.
की ज्यांच्या हातात आपण वर्षानुवर्ष कारखाने दिले त्यांनी किती लोक देशोधडीला लावली, ज्यांच्या हातात सत्ता दिली त्यांनी 5 वर्षात काय केली. वाळू आणि व्याजबट्टा ही काय राजकारणाची क्षेत्र होऊ शकत नाहीत. ह्या लोकांनी किती शैक्षणिक संस्था काढल्या, किती लोकांना मदत केली, किती लोकांना रोजगार दिला, किती लोकांचं भलं केलं, तालुक्याच्या विकासासाठी नवीन नवीन योजना काय आणल्या. आपण जर इतर तालुक्यात बघितलं, मी कोणाचं गुणगान गाणार नाही, पण कर्जत तालुक्यात जामखेडमध्ये जर गेलं तर 5 वर्षात किती प्रगती झालेली आहे. आज या ठिकाणी आपल्या तालुक्याचं काय, एक शैक्षणिक संस्था आपल्याकडं नाही आहे. केळीचं या ठिकाणी आपल्याकडं सेंटर होणार ते दुसरीकडे गेलं. या ठिकाणी एक नवीन नेतृत्व यायला काही अडचण नाही असं मला वाटतं. पण मतदारांनी जागृत होऊन जर त्यांनी मतदान केलं तर या ठिकाणी नक्की बदल झाल्याशिवाय राहणार नाही. आत्ता ह्या क्षणाला कुणावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा ज्यावेळेस विधानसभेचं चित्र स्पष्ट होईल त्यावेळेस जो कोणी असेल त्याचा आम्ही सातबारा जनतेपुढे मांडू.
धन्यवाद.